नमस्कार भावांनो बहिणींनो, हरसूबायाचं चाललंय जेवण. आता भात बनवलाय आणि शेंगदाण्याची आमटी. तर म्हणतोय पोळी नाही खायची मला, त्याला लय मजा आली. आणि पहिलं कसं तुमचे दाजी तिकडं कामाला होते तर कारखान्यात, तर लय लवकर यायचे, 2 वाजायच्या आत घरी यायचे. आता लय उशीर व्हायला लागलाय. आता दिवस दिवसभर घरी नसतेत, कामावरच असतेत. तर मग आता दिवस मोठा चाललाय आम्हाला लय. आणि हरसूबायाचं 12 वाजलेत मला हिडो काढायला. तर भैयाला म्हणलं आता मला हिडो काढून घेऊ दे भैया, कामं गिमं आवरलेत आणि रात्रीच्या पोळ्या लय मोठ्या उरेल्या. तर मस्त तेल हे टाकून गरम केल्या तर मस्त लागतात त्या कडक कडक. म्हणलं गरम करावून त्याच खावा आज. दाजी खाते शिळ्या पोळ्या उरेल असलं तर कडक बनवायच्या, तेल लावून मस्त कडक होत्यात तव्यावर. तर 4 पोळ्या उरेल्या. भैया म्हणतोय मला काय खायचं नाही, पोळी नाही खायची म्हणे, आज त्याला भातच खायचा आहे. तर मग मस्त मसाला लावून बनवली होती आमटी शेंगदाण्याची. तर मी आता दाजी आल्यावर जेवण करीन 2 वाजता. आणि असं पण परिवारातून आलं ना तर मग जेवण नाही करू वाटत, काही जेवूच वाटाना. तर तसं झालंय, मग थांबत असते मी यायच्यासाठी. आई बाबा सगळे आम्ही, माझ्या भावाचे 2 लेकरं, मग सगळे सोबतच जेवायचो आम्ही. आमची परी चिऊ सगळे सोबत जेवायचो. फक्त सकाळी शाळेत जायचं तर सकाळी जेवत नव्हतो सोबत, रात्रीच्या टायमाला आम्ही सोबतच जेवायचो सगळेजण. मग मला पण जेवू वाटाना. आणि सकाळी नाश्त्यासोबत पण बिस्किट हे ते खायचं गावाकडं. आता मला खाऊ वाटाना, मला आठवण यायला लागली लेकरायची. तसंच होतंय. आणि गावाकडं जायला होतो आम्ही तर मग दिवाळीच्या टायमाला किती दिवस तर गावाकडचं समजा म्हणलं आपण आता चला म्हणलं सुरतला, लय लोकायला खुशी होती. मग भांडणं तर नासले चांगलं नाही वाटत. मग आलो तर चिवपरीला पण आमच्या कर्म नाही राहिलं, काय नाही कधी येते आतो. आता त्याला माहिती आहे, आता पुढच्या वर्षीच येते आती, काय लवकर लवकर येत नाही. मी काय घडी घडी जात नसते माहेराला, एक वर्षाच्या म्हणजे एक एक वर्षी जात नाही मी. तर आत्ता गेलती तर डायरेक्ट पुढच्या वर्षीच जाईन. काही लग्न कारवे असले तर आता माझ्या भावाचे सगळ्याचे लग्न व्हायलेत, आमच्या घरी कोणाचेच लग्न नाही. आम्ही चौघं बहीण भाऊ येत, आमचे चौघायचे लग्न झालेत, कोणीच नाही राहिलं लग्नाचं आता. तर मग लग्न कारवे जवळचं असलं जावं लागतंय. आता माझ्या दोन्ही भावाचे लग्न व्हायलेत, आमच्या दोघी बहिणीचे आता कोणीच नाही घरी राहील. कोणाचं जवळचं आलं तर जावं लागतंय. उन्हाळ्यात मला काय घरी जाऊ वाटत नाही, उन्हाळ्यात मग लय ऊन लागतंय, तर असं होतंय. तर भैयाला म्हणलं आता घे भैया तू जेवून, तर त्यो आता जेवण करन. आणि म्हणलं मी घेते भैया हिडो काढून, तर भैया म्हणे घे म्हणे मम्मी हिडो काढून. आणि गावाकडे मी असे पण आमचे लेकरं घेत नव्हते, घे जाय मी त्याला हिडोत, ते यायला तयार राहते, पण लय लोकांच्या पोटात दुखायचं लेकरं घेतले तर. भावाला काय काय गोष्टी सांगत नाही मी, वाटते नको, काहीच म्हणले नाही मी. माझ्या भावाचे लेकरं असून मग हक्क नव्हता त्याला हेडोत घ्यायला.
पण वाटलं जाऊ द्या. तर मग त्याच्यासोबत मग लई हेडो असते, पण मी काय काढलेच नाही हेडो. आता मला काहीच बोलायचं नाही, मला तुम्हाला सांगायचंच होतं. सगळ्याला वाटायचं, घरच्याला, भावाचं सगळं समजा. मग भाऊ चांगले आहेत, भावजाय चांगले आहे, सगळे चांगले आहेत, पण काही लोकांना लय झालं तर कधी जाती, जसं काय त्याच्या घरी होते मी. आता मी मायबापाच्या घरी होते, मायबापाचं खात होते, भावायचं मग परिवार चांगला आहे, भावजाया चांगले आहे, मग भाऊ चांगले आहेत. पण लय जणांचं पोटात दुखू लागलं कधी जाती म्हणून. आणि कळणाराला आज मी मला हेडो एवढं बोलायचंच होतं, ते समजून जायते ना आता हे आम्हालाच म्हणायला लागली म्हणून. भावायला काय सांगत नसते मी. काही गोष्टी माहीत झाल्या तर भावाला सांगायचं नसते मी. लाव्या दुव्या येत नाहीत मला, सांगू वाटत नाही मला भावायला. तर मग असं झालं तर मी सांगितलं नाही माझ्या भावायला, म्हणलं नको. आई बाबाला नाही सांगितलं आणि कोणालाच नाही सांगितलं. आपल्या भावजाया चांगले, भाऊ चांगले, आपले मायबाप चांगले. आपण कधी कोणाच्या घरी शिंगलभर चहा पित नाही, काय नाही, जात नाही आपण कधी कोणाच्या घरी दारी. तरी पण बाहेरच्या लोकांना लय दुसऱ्याचं पडेल असतंय कधी जाती म्हणून. पण मला त्याला हेच म्हणायचं, तुमच्या घरी नव्हते मी खायला, मी माया बापाचं खायची, कोणाचं थोडी खाजाय मी. तर मला एवढंच म्हणायचं होतं ना, घरी आले आले मी माया घरी, काय तुमच्या घरी नव्हते मी. मी मायबापाच्याच घरी होते. मी काय दाजीला सांगितलं नाही, नावं ठेवणाराला तीच कामं असतात. तर समजून जा मला कोणाला म्हणायचं आहे आता एवढं काय म्हणायला लागली म्हणून मी. तर तुम्हाला मस्त कळलं आता हिला काय म्हणायचं आहे. मी मायबापाचं भावायचं सगळ्याचं खायची. मला दोन भाऊ आहेत, बाप आहे, माय आहे, सगळं गणगोत आहे मला. काय कोणाचं थोडे मी बाहेरच्या यायचं खाजाय म्हणून कधी जाती म्हणून. आले मी माया घरी. घरी तर यावंच लागतंय. माया हरसूची शाळा आहे ते राग राग जाते माणूस, पण थोड्याच दिवसासाठी जाते. राग शांत झाल्यावर आपण आपल्या घरी येते. पण मला एकच म्हणायचं, मै भाऊजाया भाऊ सगळे चांगले, मायबाप चांगले. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं.